नमस्कार, मी शुभांगी आणि खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज सानिकाच्या लग्नाच्या पुऱ्यांचं सारण भाजायचं आहे. तर आम्ही पटपट आवरून घेतलं आणि रोहिणी, मी आणि मी चालले आता सारण भाजायला भाटवाडीला. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवू आम्ही कसं सारण करतो आणि भाटवाडीला काय काय फंक्शन आहे आज. तसं आता रोजचे रेग्युलर आम्ही फंक्शन दाखवणारच आहोत. तर आज चालले सारण भाजायला, तर चला सारण भाजायला. आणि आम्ही भाटवाडीला आलेलो आहे. हे बघा, रोहिणीचं चाललं आहे फोटोशूटचं काम आणि मी आता इकडे आली आहे आणि रोहिणी आणि गिरिजा गेली इथं जवळच महादेवाचं मंदिर आहे तिथे. तर गिरिजासोबत प्रणव होता, त्याला आम्ही लाडानी पनू म्हणतो. आणि पूनम, रोहिणी, गिरिजा आणि प्रणव हे इथे जवळच असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात गेले. तर इथं विठ्ठल रखुमाईची पण छान मूर्ती आहे बघा. आणि गिरिजानी आणि प्रणवनी इथं मस्त छान मस्ती देवबाप्पा वगैरे केला.
प्रणव शांत बैस, प्रणव, प्रणव. प्रणव, अरे गप्प बैस प्रणव. अरे बाप्पाचा नैवेद्य आहे मागं.
बस झाला पिल्लू, चल इकडे चल.
रोहिणी आणि गिरिजा आणि पूनम महादेवाच्या मंदिरातून आली तोपर्यंत आम्ही इकडे रवा भाजायला सुरुवात केली होती. हे बघा, हा 17 किलो रवा व्यवस्थित चाळून घेतला आहे आणि इथे आता आम्ही हा रवा भाजतो आहे. हा रवा भाजताना आम्ही असा जास्त लाल पण नाही होऊन दिला आणि खूप असा पांढरा पण नाही ठेवला, थोडासा बदामी भाजला आहे. आणि हे बघा, इकडे हा गुळ फोडताय. तर 17 किलो रव्यासाठी आम्ही जवळजवळ 15 किलो गुळ घेतला आहे. तर हे बघा, इकडं गुळ फोडायचं काम चालू आहे. काही बायका गुळ फोडताय, तर इकडं काही बायका रवा भाजताय. आणि हे आता लग्नाच्या पुऱ्यांसाठी लागणारं सारण आम्ही तयार करतो आहे. ते बघा, आम्ही रवा भाजतोय. थोडा वेळ गॅस मोठा करतो, परत थोडा बंद करतो. रवा जास्त जळायला लागल्यानंतर गॅस बारीक करतो. आणि हे बघा, इकडं आमच्या सुना जावा वगैरे आलेल्या आहे सगळ्या मदतीला. या आमच्या मोठ्या जाऊबाई आणि ह्या आमच्या चुलत जावा वगैरे सगळ्या आल्या. आता लग्न म्हटल्यानंतर सगळ्यांना निमंत्रण द्यावं लागतं आणि येत्या सगळं. आणि रोहिणीचं चालू आहे सेल्फीने काहीतरी शूट करायचं का, आणि आमचं आमचं चालू आहे गप्पा गोष्टी करता करता सारण करायचं काम. तर कोणी हे बघा किसणीने किसतंय, कोणी बत्त्याने फोडतोय.
आणि इकडे भाजलेला रवा आम्ही असा सुकत टाकला आहे, कारण तो थंड करून घ्यावा लागतो सारण करायच्या आधी. रवा भाजत झाला, एकीकडे रवा भाजायचं काम चालू आहे, तर इकडे थंड करायचं काम चालू आहे. आणि हे बघा, हा गूळ आता फोडून झाला आहे. तर 17 किलो गुळासाठी आम्ही जवळजवळ 3 तांबे पाणी घेतलं होतं. तर आम्ही थंडच पाणी घेतलं, गरम पाणी नाही घेतलं, कारण गरम पाणी घेतल्यामुळे सारण कडक होऊ शकतं आणि मग ते फोडायला त्रास होतो. त्याच्यामुळं थंड पाण्यातच आम्ही गुळ खलवला. कोणी कोणी गरम पाणी करतं, पण आमच्या घरात पहिल्यापासून थंड पाण्यातच गुळ हे करण्याची पद्धत आहे. तर हे बघा, हा मी हा गुळ एकदम बारीक छान बारीक फोडून घेतला. आणि आता ह्या जाऊबाई माझ्यावाल्या गुळाचं पाण्यामध्ये चांगला मिक्स करताय. तर त्यांनी छानपैकी तो गुळ मस्त पाण्यात मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा, आणि सगळ्या गठुळ्या वगैरे सगळं एकदम बारीक करून असं जसं असं पातळ असं पिठलं जसं असतं त्या पद्धतीने हा गुळ मस्त पाण्यामध्ये खलवून घेतला व्यवस्थित. आणि इकडे रवा भाजायचं काम चालू आहे. आणि इकडे भाजलेला रवा आमच्या मोठ्या जाऊबाई छान चाळून घेत आहे, कारण काही काही असं थोडंसं जळतं वगैरे, मग चाळून घेतला का जे जळालेला रवा असतो तो व्यवस्थित वरती राहतो आणि तो असा व्यवस्थित बाजूला टाकता येतो.
आता जायचंय का?
त्याच्यामुळे आम्ही भाजलेला रवा आमच्या मोठ्या जाऊबाई छान चाळून घेत आहे. हे बघा, आणि वरती चाळण खराब खराब राहिलेलं ते बाजूला काढून टाकताय. आता कसं असे निगुतीचे कामं त्याच व्यवस्थित करता, कारण मग त्यांना जास्त अनुभव आहे. हे बघा, हे खराब बाजूला काढताय आणि अजून राहिलेला रवा त्या चाळून घेत आहे. हे बघा, आणि इकडे अजून रवा भाजायचं आणि सुकट टाकायचं काम चालूच आहे, कारण मग जो थंड झाला तो लगेच चाळून घ्यायचा आणि जो भाजलाय तो थंड व्हायला ठेवायचा. तर इकडे गुळ पण छान फेटून झाला आहे माझ्या जाऊबाईचा. आणि तो आता पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने आम्ही पातेल्यात गाळतोय की छोटासा पण खडा सारणामध्ये जायला नको, कारण आपण बघतो गुळात बऱ्याच वेळेस आहे ना बारीक खडे निघतात, अशी राळ निघते. तर मग पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने जर चाळलं ना तर काहीच माती रेती वगैरे काहीच जात नाही आणि व्यवस्थित छान होतं सारण वगैरे मस्त होतं. ते बघा, हे पुरणाची चाळणी घेतली आहे आणि दोघीजणांनी ते धरून ठेवलं आहे आणि एक जण वरतून ते फेटलेला गुळ मस्त त्याच्यामध्ये टाकताय आणि खाली छान अशी मस्त छान अशी पेस्ट जणू काही अशी श्रीखंडासारखी पेस्ट मस्त तयार होती. आणि अजून रवा भाजूच राहिले एकीकडे, कारण भरपूर रवा होता ना. मग एकीकडे हे पण काम चालू आहे आणि दुसरीकडे ते पण काम चालू आहे. अशा प्रकारे सगळ्याच बायका. आणि सारण तयार करून झालं आहे. छान सारणाचा छान वास येतो आहे. आणि सारण करत असतानाच तेजस, श्रुती आणि तिचे पप्पा पण आले.
भटवाडीला आलेली आहे माझी नणंद सानू. तिचं आज भाजन आहे, तिचं आज पुऱ्यांचं भाजन आहे.
या ना, या ना, बसा बसा. तर आमच्या सासा मस्त करू राहिल्या ते भाजनाचं काम. तसं आमच्यापर्यंत काही येत नाही, नाही का जास्त, आमच्या सासा सगळं करून घेता. तर मग त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही डान्स बसवा, तर आम्ही इथे आता डान्सची प्रॅक्टिस करणार आहे. या सर्वात मोठ्या जाऊबाई आहे माझ्या पूनमताई, या 2 नंबर अनुताई, मी सर्वात लहान आहे आणि ह्या पण आमच्या चुलत जाऊ मोनिकाताई. हाय करा ना हो. हाय. <laughs> तर चला आता आम्ही प्रॅक्टिस करतो. मेहंदीच्या दिवशी तुम्हाला आमचा डान्स बघायलाच भेटेल. बाय.
भाजलेली डाळ, हरभरा डाळ आणि बाजरी आम्ही एका घमिल्यात काढून घेतली आणि नंतर आम्ही तांदूळ पण भाजून घेतले. ही कणी कशासाठी लागणार आहे तर ही लागणार आहे वड्याच्या भाजीसाठी आणि वड्याची भाजी करणार आहे आम्ही हळदीच्या दिवशी. तर ही कणी काळ्या भाज्यांसाठी खूप छान असते, तर आपण कधी पण हिचा उपयोग करू शकतो. तर ही बघा, ही कणी भाजून तयार झालेली आहे. तर ह्या कणीमध्ये आम्ही तेजपान, लवंगा, मिरे आणि दालचिनी हे पण भाजून टाकलं मसाल्याचं साहित्य. म्हणजे ह्या कणीची चव वगैरे खूप छान लागते. ह्या कणीची सेपरेट रेसिपी मी तुम्हाला परत एकदा दाखवेल, कारण आता सगळं शूट करायचं होतं त्यामुळे एवढं मला परफेक्ट शूट नाही घेता आलं. आणि हे बघा, एकीकडे आमचा स्वयंपाक सुरू झाला आहे. तर मी इथे मेथीची भाजी करते आणि वांगे बटाट्याची भाजी पण केली आहे मी, कारण सगळ्यांना इथं जेवायला होतं त्याच्यामुळे इथं जास्त स्वयंपाक केलेला आहे. आणि इथे माझी जाऊ पीठ मळते. हे बघा, 2 पिंडी मळल्या आहे तिने. आणि मी भाजी माझी तयार झाली आहे बघा, वांगे बटाट्याची मस्त पातेलभर भाजी केली आहे. भात पण केला होता, मेथीची भाजी पण केली होती. तर भाटवाडीला सारण भाजून झालं, नंतर कणी करून झाली, स्वयंपाक झाला आणि आम्ही सगळ्यांनी छान जेवणं केली. तेरस आणि त्याचे पप्पा पण भाटवाडीला आले होते जेवायला. तर मग कसं वाटलं तुम्हाला गावाकडचं वातावरण वगैरे? म्हणजे कसं आपल्या शहरातलं वातावरण आणि गावाकडचं वातावरण थोडा फरक असतो. तर गावाकडचे लोक कसे सगळे कामं घरी करतात, पण शहरात मात्र सगळे कामं <laughs> म्हणजे असं लावून घेतात, बायका लावून घेतात किंवा आचारी सांगतात आणि करतात. म्हणजे गावाकडे शक्यतो हळदीच्या दिवशीसुद्धा घरी स्वयंपाक करायचे पहिले, आता नाही करत, आता आचारी लावतात. तर मग आम्ही आज सारण भाजलं, आता उद्या पुऱ्या करणार आहे आणि परवाच्या दिवशी मेहंदीचा कार्यक्रम आहे. तसंच तुम्हाला रोहिणीने सांगून टाकलं की आम्ही डान्स करणार आहोत, तर तुम्हाला त्यांचा डान्सचा व्हिडिओ पण नक्की बघायला भेटेल. त्याच्याकरता तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि असंच आमचं चॅनल रोज बघत जा आणि असेच आमच्यावर भरभरून प्रेम करा. Bye bye, good night.